बोलिए श्री खांदेश्वर महादेव की.
श्री पाताळेश्वर महादेव मंदिरात जाऊया आपण आता दर्शनासाठी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता पाताळेश्वर महादेव मंदिर, चांदवड गणूर रस्त्यावरती जमिनीच्या खाली पाताळेश्वर महादेव मंदिर आहे. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मागच्या वर्षीचा एक व्हिडिओ आहे, तर आपण इथे आता माहिती घेऊयात मंदिराबद्दल जास्तीत जास्त माहिती जी मला पण माहीत नाही आणि माझ्यामार्फत तुम्हाला पण होईल. तर तिथे जे जबाबदार पुजारी आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात आणि त्यांना माहिती विचारू. तर चला बघू. नमस्कार बाबा.
या रे पोरांनो. नमस्कार नमस्कार.
ओम नमः शिवाय. तर महाशिवरात्रीनिमित्त आपण पाताळेश्वर महादेव मंदिराचा एक व्हिडिओ बनवतो आहे आणि आपल्या प्रेक्षकांना मंदिराबद्दल थोडी जास्त माहिती मिळावी अशी अपेक्षा आहे. तर आपण खाली जाऊया आणि तुम्ही मला योग्य ती माहिती द्या.
चालेल चालेल. आजी घेतला का प्रसाद?
घ्या प्रसाद घ्या.
पोरांनो थांबा रे इथं.
चला तुम्ही प्रसाद वाटपचं काम करा मुलांनो. तर मित्रांनो इकडे आहे तळवाडे रस्ता आणि इकडे आहे गणूर रस्ता. थोडंसं दुर्लक्षित असं देवस्थान आहे, कारण ते शक्यतो लवकर लक्षात येत नाही. आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या काळामध्ये असलेलं हे देवस्थान, हे पत्र्याचं काम नंतर झालेलं आहे. तर बरेच भाविक भक्त इकडे येत असतात दर्शनासाठी. चला आपण आता खाली जाऊन बघूया काय परिस्थिती आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, पुरातन जागृत देवस्थान आहे. बघू शकता तुम्ही पाताळेश्वर महादेव मंदिर आणि हे दोन द्वारपाल आहेत जे आपलं स्वागत करतात. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची प्रचंड अशी गर्दी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बालगोपाळांसह सर्व महिला वर्ग आलेले आहेत. आता बेलपत्रांमुळे आणि फुलांमुळे आपल्याला जी पिंड आहे ती दिसत नाही आहे. आणि इथलं प्रमुख आकर्षण जे आहे ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील ही बारव आहे. इथे जिवंत पाणी आहे असं सांगितलं जातं. चला मंदिराची माहिती घेऊया. बरं, थोडंसं आम्हाला हे फुलं बाजूला करून आमच्या प्रेक्षकांना दर्शनासाठी. हर हर
महादेव महादेव.
हर हर तर मित्रांनो आपण थोडंसं बाजूला होऊया, भाविकांना दर्शनासाठी मोकळं करून देऊ. आपल्याला बघता यावं म्हणून बाबांनी हा प्रवेशद्वार उघडलेला आहे.
दादा हे पेटीत टाक, पेटीत टाका ते. या इकडे.
चला.
हे बघा, त्या दगडी पायऱ्या आहेत आणि तुम्ही महादेवाच्या पिंडीला अभिषेक करण्यासाठी इकडनं तुम्ही स्वच्छ असं पाणी घेऊ शकता. वा वा वा,
हा खूप छान बारव आहे आणि हे जिवंत पाणी आहे, स्वच्छ एकदम जिवंत आणि गोड पाणी आहे.
स्वच्छ आहे,
अहिल्याबाईंच्या काळामध्ये हा जबरदस्त बारव बनवलेला आहे.
बर.
असे चांदवड तालुक्यामध्ये बरेचसे बारव बनवलेले, पण हे पाणी इतकं जिवंत आहे का तुम्हाला या पाण्यामध्ये ॲटोमॅटिकमध्ये इथे एक पिंड तयार झालेली आहे.
हो,
एक ह्या कोपऱ्यात आहे आणि एक इकडे आहे पिंड.
बर.
ओके, ॲटोमॅटिक झालेली आहे. त्या तिथे पण समोर दिसते. अशा तीन पिंडी इथं तयार झालेल्या आहेत. म्हणजे महादेवाचं इथं फुल साक्षात्कार आहे.
बरोबर.
आणि जे बी कोणी भाविक भक्त येतात मनोभावाने पूजा करतात आणि काही आपली इच्छा असेल ती प परमेश्वराला सांगतात, भगवंताला सांगतात आणि भगवंत त्यांची इच्छा पूर्ण करतो. आणि चांदवड तालुक्यामध्ये हे खूप प्रेक्षणीय स्थळ बनलेलं आहे. जसं आपलं गणपती मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, रेणुका मातेचं मंदिर, त्याच्यानंतर चंद्रेश्वरी मंदिर आहे. त्याच पद्धतीमध्ये हे पाताळेश्वर महादेव मंदिर फक्त हे जमिनीमध्ये आहे आणि हे बाकीचे उंचावर आहे. खूप बारीक असं कोरीव काम त्या काळातलं बनवलेलं आहे आणि खूप जुनं आहे. तरी माझी सर्व नागरिकांना व भाविक भक्तांना एकच विनंती आहे का तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर आवर्जून तुम्ही चांदवड तालुक्यामध्ये बसस्टँडच्या बाजूला रेस्ट हाऊसच्या पाठीमागे श्री पाताळेश्वर महादेव मंदिर आहे, तिथं येऊन तुम्ही अवश्य दर्शनाचा लाभ घ्यावा व इथल्या महादेवाचा चमत्कार स्वतः अनुभवा. धन्यवाद. माझं नाव श्याम रकिबे, मी प्रॉपर चांदवड तालुक्याचा.
आम्ही
आणि हे आमच्या इथले पुजारी बाबा आहेत, लक्ष्मण बाबा म्हणून. हे गेले इथं पंचवीस वर्षापासून इथं पूजा करत आहे.
रकिबे साहेब, आम्ही असं ऐकलं आहे की पावसाळ्यात जेव्हा हे पाणी वरती येतं तर ते स्वतःहून जल अभिषेक होतो पिंडीला, तिथपर्यंत पाणी जातं का?
पिंडीपर्यंत आत्ता जोपर्यंत आम्ही महाशिवरात्रीचा आम्हाला रंगरंगोटी करायची होती तर पूर्णपणे शेवटच्या वरच्या दुसऱ्या नंबरच्या पायरीपर्यंत हे पाणी होतं.
बरोबर. बरोबर.
आणि गेले आम्ही आठ दिवस सतत हे पाणी ह्या पाईपलाईनने उपसत आहे आणि शेजारी शेततळ आहे तिकडे पाणी टाकत आहोत.
वा वा,
आणि आठ दिवसात पूर्ण पाणी कमी झालं आणि तीन दिवसामध्ये आम्ही रंगरंगोटी करून आणि मग सर्व भक्त सर्व भाविक भक्तांना आम्ही मंदिर खुल्लं करून दिलेलं आहे. आत्ताही मोटर चालू आहे. इथं तुम्हाला ओला दिसतंय. आता एक दीड तासापूर्वी ह्या इथपर्यंत पाणी होतं, शेवटच्या दोन पायरीपर्यंत. ते बघा जेवढं ओलं आहे कोरडं आहे तिथपर्यंत पाणी होतं.
बरोबर.
आत्ताही मोटर बंद केली तर साधारण अर्धा एक तासामध्ये पूर्णपणे पॅक होऊन जातात पाणी.
तर मित्रांनो, तुम्हाला पर्याप्त अशी माहिती मिळाली असेल रकिबे साहेबांकडनं किंवा बाबांकडनं. तर हे जागृत असं देवस्थान आहे. तुम्ही वेळात वेळ काढून महादेवांचं दर्शन घ्या. फक्त महाशिवरात्रीपुरतंच मर्यादित न राहता चांदवड शहराच्या एकदम जवळ आहे, एकदम कमी वेळात तुमचं दर्शन होणार आहे. तर नक्कीच तुम्ही पाताळेश्वर महादेव या मंदिराला भेट द्या आणि महादेवांचा आशीर्वाद घ्या.
आणि बाबांचं गेलं पंचवीस वर्ष इथं सेवा चालू आहे. पंचवीस वर्षापूर्वी बाबांना स्वतः महादेवांनी दर्शन दिलं होतं, त्यांना साक्षात्कार झाला आणि मग ते पंचवीस वर्षापासून काही सेवा सोडत नाही. त्यांची नित्यनियमाने सेवा चालू असते. सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं आणि संध्याकाळी सात ते साडेनऊ वाजेपर्यंत मंदिर उघडं असतं. दिवसभरामध्ये जर कोणी दर्शनाला आले तर बाबा स्वतः येतात, लॉक खोलून त्यांना दर्शन घडवून देतात, पण कोणी इथून नाराज होऊन जात नाही.
धन्यवाद.
अं, बाबा, अं, असं सांगा की आता आज महाशिवरात्र झाली, तर इथून पुढे दोन चार दिवसांनी काही कार्यक्रम आहे जेणेकरून भक्तांना इकडे?
उद्या भंडारा आहे महाप्रसादाचा.
हो, बरं, महाशिवरात्र.
उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
हो,
तरी ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल त्यांनी आवर्जून इथं आज महाशिवरात्रीचा त्यांना उपवास आहे, पण उद्या उपवास सोडण्यासाठी तुम्ही आवर्जून इथं हजर राहा अशी आमची बाबांची महादेवाच्या चरणी तुम्हाला प्रार्थना आहे. तुम्ही इथं उपवास सोडण्यासाठी हजर राहा.
या चांदवड नगरीत हो हो या चांदवड नगरीत हो काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, अन सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. हो चांदवड गावात काय वाजत गाजत, या चांदवड गावात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, आणि सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
तर आपण आता प्रसाद घेऊया. तुमचं नाव सांगा रे,
कार्तिक शंतनू.
पूर्ण नाव सांग
कार्तिक शंकर शिंदे.
तुझं रे.
शंतनू अमोल थोरे.
कुठं राहता तुम्ही दोघं?
तडवळे रोड.
बरं, आणि तुम्ही प्रसाद वाटायला बसले आहे का?
हो.
किती वेळपासून बसले?
हा एक तास झाला.
तू एक तास झाला आणि तू सकाळपासून आहे. ठीक आहे, मध्ये आता तुमची प्लेट संपली ना, एक दोन खजूर आणि एक दोन केळी द्या, हात चिकट नाही होणार आपले. बस, very good boy, very good. ठीक आहे, तुम्ही पण खा बरं का. मला नाव सांग तुझं.
कृष्ण लक्ष्मण जाधव.
तुझं रे दादा?
सिद्धेश गणेश खालकर.
बरं, तुझं माहीत आहे, तुझं माहीत आहे. तुझं नाव सांग रे भाऊ.
साहिल गणेश खालकर.
बरं, ठीक. महादेवाची सेवा करताय का?
हो.
प्रसाद वाटप.
हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.